येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि आपल्या नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचंय आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर very good afternoon, yes very good afternoon, नमस्कार, राम राम. कालच्या डेटमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचा M I D C एईचा paper पार पडलेला आहे. तीन शिफ्टमध्ये हा पेपर कंडक्ट झालेला होता, फर्स्ट, सेकंड अँड थर्ड. तिन्ही शिफ्ट वाईज काय टॉपिकवरती प्रश्न विचारलेले होते, ओके, हे सगळं आपण या ठिकाणी आता बघणार आहे. एक गोष्ट जर तुम्ही ऑब्झर्व केली असेल, सिडकोचा पेपर तुमचा याच्या आधी झालेला आहे, तो सुद्धा I B P एसने कंडक्ट केलेला होता. एम I D C कालचा पेपर तो सुद्धा एई लेवलचा होता, तो सुद्धा I B P एसने कंडक्ट केलेला आहे. आणि अपकमिंग महाट्रान्सको तो पण तुमचा पेपर एई लेवलचाच असणार आहे, तो सुद्धा I B P S S conduct करणार आहे. मग पुढची येणारी एखादी एक्झाम जर तुम्हाला तुमच्या झोनमधून जाऊ द्यायची नसेल, जर <coughs> त्या एक्झाममध्ये च्या मेरिट लिस्टमध्ये, त्या एक्झामच्या मेरिट लिस्टमध्ये जर तुम्हाला तुमचं नाव हवं असेल, okay, so that will be the best video for you. Okay, मी आधी सांगितलं होतं की प्रश्न रिपीट होणार नाही, प्रश्न रिपीट होत नसतात, क्वेश्चन रिपीट होत नसतात, रिपीट होतो तो होतो टॉपिक. काय रिपीट होत असतो? टॉपिक रिपीट असतो. लक्षात घ्या, सिडकोमध्ये I B P एसने ज्या टॉपिकला टार्गेट केलं ना, ज्या एक्झाम ज्या सब्जेक्टला टार्गेट केलं, सेम सब्जेक्टला सेम टॉपिकला एम I D C मध्ये सुद्धा टार्गेट केलं, बरोबर आहे. आणि मी जे आता तुम्हाला एक थोडा वेळ आधी सांगितलं, ओके, थोड्या वेळ आधी जे आपण सांगितलं की काही सब्जेक्टमध्ये, मी मागच्या व्हिडिओमध्येच बोललो, ज्या सब्जेक्ट आपल्याला ना पूर्ण अभ्यास करायची गरज नाही आहे. मी आताही सांगतो, तुम्ही जर म्हणा की सिव्हिल इंजिनिअरिंगचे सोळा सब्जेक्ट मला पूर्णच माहीत पाहिजे बा, तर अजिबात नाही. हे स्पर्धा परीक्षा आहेत, ओके. जो पेपर काढणारी बॉडी आहे ना त्याला सुद्धा माहित आहे की ह्याच्यातला एकही पोरगा असा नाही तो शंभर पैकी शंभर प्रश्न बरोबर सोडवेल, ओके. ते सुद्धा अज्युम करतात की किती पोरं, ओके, हायेस्ट टॉपर कितीपर्यंत या याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्या अनुषंगाने पेपर काढला जात असतो, बरोबर आहे. मग तो पेपर क्वालिफाय करण्यासाठी आपल्याला पूर्ण अभ्यासाची गरज नाही, आपल्याला गरज आहे ओळखण्याची की मागच्या दोन वर्षापासून, मागच्या एका वर्षापासून कुठल्या सब्जेक्टला टार्गेट करण्यात येत आहे आणि त्या सब्जेक्टला कुठल्या टॉपिकला टार्गेट करण्यात येत आहे. वाचायचे आपल्याला सोळाही सब्जेक्ट आहे पण पूर्ण नाही. टार्गेट काय करताय ना ते टॉपिक इम्पॉर्टंट आहे. सिडको आणि एम I D C मध्ये सेम टॉपिक बघायला मिळाले, सेम सब्जेक्ट बघायला मिळाले. मी तेव्हाही सांगितलं होतं आणि मी आताही सांगतो की महाट्रान्सको एक्झामला सुद्धा same topic with same subject, question वेगळे असणार. मग आपल्याला टॉप सॉल्व्ह काय करायचं आहे, आपल्याला टॉपिक सॉल्व्ह करायचं आहे. मग ते टॉपिक पण समजले पाहिजेत ना, ते टॉपिक पण समजले पाहिजे की मागच्या दोन वर्षामध्ये कुठल्या टॉपिकवरती भर देत आहे. एमसीक्यू द्वारे टॉपिक समजला जात असतो, बरोबर आहे. म्हणून तुम्ही एमसीक्यू वाचू नका. एमसीक्यू जर तुम्ही प्रॅक्टिससाठी वा-, वाचताय ना, तर त्या एमसीक्यू मधून आपल्याला तो पूर्ण टॉपिक कव्हर करायचा आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल सॉइल मेकॅनिक्सवरती एखादा एमसीक्यू तुम्ही वाचला क्ले मिनरॉलॉजीबद्दल, समवॉट क्ले मिनरॉलॉजीवरती एखादा एमसीक्यू तुम्हाला सिडकोमध्ये किंवा एम I D सीमध्ये विचारला होता किंवा मागच्या दोन वर्षामध्ये जे पेपर झाले त्याच्यामध्ये विचारला होता, तर that is my topic की मला क्ले मिनरॉलॉजी वापर वाचायचं आहे पूर्ण बा, कारण की त्याच्यावर प्रश्न विचारलाय. अशाद्वारे पीवायक्यूचा अशा प्रकारे अभ्यास केला जात असतो. पीवायक्यू वाचणं म्हणजे अभ्यास नाही आहे, त्यातून समजून घेणे, चार ऑप्शनचा अभ्यास करणे, प्रश्नाचा अभ्यास करणे, टॉपिकचा अभ्यास करणे, हंड्रेड पर्सेंट सिलेक्शनची गॅरंटी देतो भाऊ. जर तुम्ही करा नसता तर शंभर टक्के सिलेक्शन पक्का आहे. पूर्ण अभ्यास नाही करायचा आहे, कारण की शक्यच नाही तीन महिन्यात पूर्ण सोळा सब्जेक्ट वाचणं. असं जर राहिलं असतं तर कायली इंजिनिअरिंग चार वर्षाचं राहिलं असतं, कायली डिप्लोमा तीन वर्षाचं राहिलं असतं, बरोबर. It is smart वेनं जो अभ्यास करणार ना त्याचं सिलेक्शन आहे, बरोबर आहे. चला सुरुवात करतो एम I D सीच्या. ओके, हे जर तुम्ही आता Trend जर तुम्ही ओळखला तर फिक्स टॉपिक वरती प्रश्न विचारला जात आहे. पुढची एक्झाम हे आपली एक्झाम राहणार आहे. जर तुम्ही हे केलं फॉलो तर जमला आपला कार्यक्रम. ओके, तत्पूर्वी लक्षात घ्या, पीवायक्यू बॅच ऑलरेडी मी आजच लॉन्च केली आहे. तेवीस ऑगस्ट पासून बॅचची सुरुवात आहे, ज्यामध्ये मागच्या बारा महिन्यामध्ये लास्ट ट्वेल्व मंथ मध्ये पूर्ण भारतामध्ये, मी महाराष्ट्रात नाही बोलतोय, पूर्ण भारतामध्ये ज्या कोणत्या civil engineering रिलेटेड पंच्याहत्तर प्लस एक्झाम झाल्या, पंच्याहत्तर प्लस एक्झाम, त्या प्रत्येक एक्झामच्या ओके प्रत्येक प्रश्नाचं डिटेल अनालिसिस द्वारे ही पूर्ण बॅच चालणार आहे. प्रत्येक एक प्रश्न त्यामधून मी तुम्हाला टॉपिक पण सांगणार, त्या टॉपिकचा पण अभ्यास करून घेणार आणि ते पीवायक्यू पण आपण कशा प्रकारे कमी वेळेत सॉल्व्ह करायचे होते, काय थोडं डोकं लावायचं होतं, हे संपूर्ण बॅच फक्त तुम्हाला एक्कावन्न रुपयामध्ये भेटणार आहे, बरोबर आहे. मी दोनशे विद्यार्थ्यांसाठी बॅच सांगितली होती. ओके, दोनशेच विद्यार्थ्यांना मी यामध्ये शिकवणार आहे, पूर्ण बॅच मीच कन्क्लूड करणार आहे ही. ओके, तर भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज आहे की सर ते लिंक ओपन होत नाही, तर लिंक याचमुळे ओपन होत नाही कारण की भरपूर विद्यार्थी ॲट the same time त्या लिंकला ओपन करताय, त्या बॅचला ओपन करताय. ओके, म्हणून तुम्ही काय करा, जर लिंक ओपन होत नसेल ना ते प्ले स्टोअरवर आपलं अप्लिकेशन आहे the infinity civil. Okay, the infinity सिव्हिलचं application download करा, त्याला ओपन करा, तिथून परचेस करा जर लिंक ओपन होत नसेल तर, कारण की मल्टिपल स्टुडंट एकाच टाइमला ती लिंक ओपन करत आहेत. ओके, तर एकावन्न रुपयांमध्ये पंच्याहत्तर प्लस एक्झामचं अनालिसिस तुमचं घेतल्या जाणार. Trend जर आपण तिथून चांगल्या प्रकारे मी तुम्हाला Trend सुद्धा सांगणार, कुठल्या सब्जेक्टवर जास्त टॉप भर द्यायचा आहे टॉपिकवर, आणि प्रत्येक पंच्याहत्तर एक्झामचे एमसीक्यू आपण सॉल्व्ह करणार एकावन्न रुपयामध्ये फक्त. ओके, तर पटकन जाऊन सगळ्यांनी ओपन करा, परचेस करा ते लिंक. दोनशे विद्यार्थी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मग अलाउ करणार नाही. काही अडचण असेल तर eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही याबद्दलची सगळी माहिती घेऊ शकता. आता लक्षात घ्या, काय होतं <coughs> M I D C exam total अर्ज किती आले होते या ठिकाणी? टोटल अप्लिकेशन आले होते असिस्टंट इंजिनियरसाठी सव्वीस हजार सहाशे तीन आणि ज्युनियर इंजिनियरसाठी आले होते सहा हजार तीनशे अठरा. बरोबर आहे. टोटल नंबर ऑफ अप्लिकेशन एवढ्या विद्यार्थी एवढे फॉर्म भरले गेलेले होते. आता यातले किती पोरांनी पेपर दिले याचं अपडेट अजूनही आपल्या ठिकाणी आलेलं नाही. बरोबर आहे. हा, पुढे बोलू आपण त्याच्याबद्दल. अं, हा, आम्हाला तर शूज पण घालू दिले नव्हते पवईला. बरोबर आहे. आता बघू त्याच्याबद्दल एक व्हिडिओ घेऊच आपण. टोटल जागा जर तुम्ही बघितला असिस्टंट इंजिनियर गट ब च्या, तर एकूण जागा किती होत्या रे? एकशे पाच जागांची हे जाहिरात होती असिस्टंट इंजिनियर सिव्हिलची. पूर्ण अनालिसिस मी एईचं सांगतोय, जेईचं नाही. एक्झाम पॅटर्न ओके लक्षात आलं असेल तुम्हाला. मराठी दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, ओके, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान दहा प्रश्न आणि रिझनिंग दहा प्रश्न आणि त्याच्यानंतर M I D C act दहा प्रश्न. बरोबर आहे. एकशे पन्नास मार्काचं नॉन टेक्निकल आणि पन्नास मार्काचं टेक्निकल असे टोटल तुमचे शंभर प्रश्न, दोनशे मार्काचा तुमचा हा संपूर्ण पेपर या ठिकाणी होता. दोन तासात तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आता जो आपण आपल्या टॉपिककडे M I D C A E first shift बघूया. ओके, फर्स्ट जवळपास जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर सेम सिडकोला आपण काय झालं होतं रे, जी एस जी के थोडं हार्ड विचारलेलं होतं, थोडं नाही भरपूरच हार्ड होतं सिडकोचं. बरोबर आहे. Reasoning was easy and technical was also easy सिडकोला. इथे पण काय झालंय, जी एस जी के परत हार्ड आलेला आहे, रिझनिंग पण सोपं आणि टेक्निकल तर मला फारच सोपं, जे काही प्रश्न या ठिकाणी आले फारच सोपं या ठिकाणी टेक्निकल आलेलं होतं. आता चर्चा करू आपण टॉपिक काय होते. बरोबर आहे. हिंज रिॲक्शन वरती दोन प्रश्न होते. बरोबर आहे. Far end fix end moment स्ट्रक्चरचे subject. Okay, हा, त्याच्यानंतर हा एक क्वेश्चन होता, मोमेंटम वगैरे काढायचं विचारलं असेल. त्याच्यानंतर न्यूमरिकल होतं, कशावरती, सॉइल मेकॅनिक्सचं न्यूमरिकल होतं. Okay, S R into equals to W into G. आपल्याकडे एक लॉजिकल रिलेशन आहे, degree of saturation, void ratio, water content आणि स्पेसिफिक ग्रॅव्हिटीचं. म्हणजे न्यूमरिकल एक विचारलं होतं, कोणता टॉपिक रे, जिओटेक, जिओटेक वरती. लॅटिट्यूडचा अर्थ काय होतो, सर्वे, लॅटिट्यूड डिपार्चर सर्वेचा topic. Reduce level again survey. B O D environmental इंजिनिअरिंगचा topic. Okay, sewage definition environment, sight distance highway engineering. Okay, C G of semi circle, centre of gravity, मेकॅनिक्समध्ये वगैरे आपण शिकतो. आता मी तुम्हाला मागे एक टॉपिक बोललो होतो, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगमध्ये आपण काय करतो रे. एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगमध्ये मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ घेतला होता पेपर अनालिसिसचा. मी सांगितलं होतं की Trend काय म्हणतोय तुम्हाला, दोन वर्षापासून तुम्ही काय म्हणताय, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगचा जर तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगमध्ये दोन टॉपिक मुख्यतः आहे. कोणते कोणते? One is water supply engineering and second is waste water engineering. मी तेव्हा आपण काय सांगितलं होतं की वॉटर सप्लाय वरती प्रश्न राहायचे आधी, ज्यावेळेस महापरीक्षा पेपर घ्यायचे ना दोन हजार एकोणीस वीसच्या वेळेस, त्यावेळेस वॉटर सप्लायवरती जास्त प्रश्न राहते. पण आता T C S I B P S ना वॉटर सप्लायवरती कमी प्रश्न आणि वेस्ट वॉटर इंजिनिअरिंग वरती जास्त प्रश्न विचारते. आणि बघा दिसून आलाय वेस्ट वॉटरवरती बीओडी वेस्ट वॉटरचा टॉपिक आहे, सिवेज वेस्ट वॉटरचा टॉपिक आहे. समजून राहिलं? म्हणून हे हे ओळखता आलं पाहिजे बे, तेव्हा कुठं सिलेक्शन घेता येते.
हे ओळखता आलं पाहिजे तेव्हा कुठे सिलेक्शन. सब कोणत्या सब्जेक्टवर जास्त प्रश्न विचारत आहे ना, यापेक्षा इम्पॉर्टंट आहे त्या प्रत्येक सब्जेक्टच्या कोणत्या टॉपिकवर विचारत आहे. मला सांगा, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला म्हटलं, जसं की आता पोरगा म्हणतोय की सर सर्वेवरती जास्त प्रश्न होते, मग आपण काय फक्त सर्वेचाच अभ्यास करणार का? आपण फक्त सर्वेचाच अभ्यास करणार का? नाही, अभ्यास तुम्ही म्हणतो सगळ्या सब्जेक्टचा करायचा आहे, मेरिट लिस्टमध्ये यायचं आहे ना, सगळ्या सब्जेक्टचा अभ्यास करणार आहे, पण त्या प्रत्येक सब्जेक्टमधले कोणते टॉपिक वाचायचे ना हे इम्पॉर्टंट आहे. समजलं? तर हे याच्यावरून दिसून येत असते आपल्याला. ओके, पुढे जर आपण गेलो आणखी तर बघा हायड्रोग्राफ विचारला होता, हायड्रोलॉजीचा टॉपिक, परत सीपीएमचा topic, energy reflected topic, okay, म्हणजे penetration on bitumen, test on बिट्युमनचा पेनिट्रेशनचा topic आहे, विस्कॉसिटी वगैरे माहीत पडते नाही, ग्रेड ऑफ the bitumen माहीत पडते, हायवेचा topic, Mohr circle in soil mechanics, okay. त्याच्यानंतर हा एक फॉर्म्युला विचारला तुम्हाला, आयडेंटिफाय the formula असेल आणखी, लॅमिनार फ्लो, परत हायड्रोलॉजी हा टॉपिक होता, एन्व्हायरमेंटमध्ये पण येतो, bolted connection, structure, shrinkage limit, soil mechanics, okay, Terzaghi plastic zone, soil mechanics. त्यानंतर पुढचे टॉपिक बघा, हा इव्हॅपो ट्रान्सपिरेशन, आत्ताच मी युट्यूबवर शिकून आलो परवाच्या दिवशी, तुम्हाला माहित असेल इव्हॅपो ट्रान्सपिरेशन बद्दल आपण एक लेक्चर घेतलं होतं. Irrigation engineering, potential evapotranspiration, actual, म्हणून तो टॉपिक घेतला होता मी, कारण की तो टॉपिक येणार, तो टॉपिक वरती प्रश्न राहणार. ओके, हे टॉपिक ओळखता ज्याला आले ना त्याचा कार्यक्रम जमला रे भाऊ, बरोबर आहे. त्यानंतर trickling filter, environmental engineering, turbulence related बघा परत फिल्ट्रेशन बद्दल माहिती विचारली होती, टर्बुलन्स वरती क्वेश्चन होता, लिनियर स्ट्रेन वगैरे बद्दल हे मेकॅनिक्सचे प्रश्न, time of concentration may be होऊ शकतो. आता ह्या पूर्ण टॉपिक सांगितलं, टाइम ऑफ कॉन्सन्ट्रेशन प्रत्येक ठिकाणी असतो, कन्सोलिडेशन मध्ये पण आहे, बरोबर आहे. टाइम कन्सो टाइम फॅक्टर ज्याला आपण म्हणतो, कन्सोलिडेशनसाठी किती वेळ लागतो. हे बघा इव्हॅपो ट्रान्सपिरेशनवरती दोन प्रश्न, तिथेही इथेही. Delta definition, irrigation engineering, steady flow, okay, best shape of aggregate कोणता असतो, बिल्डिंग मटेरियलचा topic, base course, reversing, okay, conflict, highway engineering मध्ये जे कॉन्फ्लिक्ट पॉईंट असतात त्याच्यावर प्रश्न, foresight, survey, regulatory signboard, survey, okay. त्याच्यानंतर हे जे असतं आपलं टू पॉईंट फाईव्ह डेंजरस, म्हणजे ते जे आपण पोल्युशनवरती क्वेश्चन जो म्हणतो आपण त्याला, ओके, पोल्युशनवरती, तर त्याच्यावरही प्रश्न. म्हणजे आता हा परत पोल्युशनचा प्रश्न कशावर रे, कशावर या हा पर्टिक्युलेट मॅटर ज्याला आपण म्हणतो, P M two point five आणि पीएम फाईव्ह, ओके, कशाचा, हाय एन्व्हायरमेंटल इंजिनचा प्रश्न आहे, water supply, waste water, pollution, air pollution, noise पोल्युशनचे प्रश्न, ओके, म्हणजे विचारलेले आहे. मग आता तुम्ही म्हणा की सर पोल्युशनचा अभ्यास करणं काही इम्पॉर्टंट आहे का? अबे आहे, अबे एक प्रश्न दोन मार्क देऊन जात असते आणि एका एका मार्कामुळे आपलं सिलेक्शन जाते कधी कधी, म्हणून प्रत्येक प्रश्नाला टार्गेट करणं इम्पॉर्टंट आहे, बरोबर. नाही तर काही म्हणते सर बेस्ट वेटेजवाले सब्जेक्ट सांगा, मी वेटेजवाल्या सब्जेक्टचा अभ्यास करतो. अरे ते वेटेजवाल्यांना सिलेक्शन नाही भेटणार आहे, सगळे सब्जेक्ट क्वेश्चन आपल्याला जमले पाहिजे, मग ते प्रत्येक टॉपिक आपल्याला माहित पाहिजे कशावरती प्रश्न विचारला जात आहे. एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग आणि सर्वे, मी आताही सांगतो, एन्व्हायरमेंट, सर्वे, जिओटेक हे तर आपल्याला पूर्णच पाहिजे रे भाऊ.
हे तर पूर्णच लागणार आहे. सिलेक्शन पाहिजे असेल ना तर त्याचा बेस्ट अभ्यास करावा लागते. इरिगेशनवरती प्रश्न आहे, सर्वेवरती प्रश्न आहे, हायवेवरती प्रश्न आहे, जिओटेकवरती प्रश्न आहे, एन्व्हायरमेंटवरती प्रश्न आहे, हायड्रोलॉजीवरती प्रश्न आहे, सीपीएम वरती प्रश्न आहे. मग राहिलं काय? बरोबर, स्ट्रक्चरवरही प्रश्न आहे. मग ते दोन दोन तीन तीन प्रश्नच तर बनले पाहिजे आपले, बरोबर आहे. ट्रँग्युलेशन सर्वेचा प्रश्न, एअरपोर्टवरही प्रश्न आहे, पाहून घ्या आता. Critical hydraulic gradient factor, okay, soil mechanic आपले इन्व्हा इरिगेशनचा टॉपिक आहे क्रिटिकल हायड्रोलिक ग्रेडियंट, बरोबर आहे, तोही आपल्याला माहीत पाहिजे. त्याच्यानंतर हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल थेडोलाइटचे सगळं थेडोलाइटवरती प्रश्न म्हणजे सर्वेचा प्रश्न. Saturated state soil mechanics, Mohr circle soil mechanics, development length, okay, परत स्ट्रक्चरचा प्रश्न आहे हा. ओके, वियर म्हणजे परत हा इरिगेशनचा प्रश्न आहे. ॲग्रिगेट बिल्डिंग मटेरियलचा प्रश्न आहे, concrete technology, microscopic traffic engineering परत हायवेचा प्रश्न, स्पीड लिमिट हा हायवेचा प्रश्न, fillet weld structure, solid waste management. मी आताच सांगितलं एन्व्हायरमेंट मध्ये जर एकी मार्क जाऊ असेल ना तर वेस्ट वॉटरचं पूर्णच पाहिजे. वेस्ट वॉटरवर जास्तच प्रश्न विचारतात एन्व्हायरमेंटमध्ये, हे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माहित असलं पाहिजे. तेरजागी वन डायमेन्शनल कन्सोलिडेशन थेरी, परत कशाचा प्रश्न रे आपला, तर सॉइल मेकॅनिक्सचा प्रश्न, ओके, ज्याला आपण कन्सोलिडेशनच्या वेळेस तेरजागी थेरी आपण वापरतो, वन डायमेन्शनल. युनिटलेस स्पेसिफिक ग्रॅव्हिटीचं युनिट तुम्हाला विचारलं होतं, काय असते specific gravity? Unit weight of a substance, the unit weight of a standard substance, that is it is unit weight, unit weight cancel, म्हणजे युनिट राहिलं का नाही, युनिटलेस. स्पेसिफिक ग्रॅव्हिटीला युनिट नसतंच तसं पण. तर हे असे बेसिक बघा. आता हे खूप कठीण प्रश्न होते का? काही कठीण गिठीण नव्हते प्रश्न, कठीण नव्हते, फक्त आपल्याला ते ओळखता, तुम्हाला ओळखता नाही येऊन राहिलं, ट्रेंड ओळखता नाही येऊन राहिला. तुम्हीच परीक्षा देऊन राहिले, तुम्हालाच माहिती आहे कोणत्या टॉपिकवर भर देत आहे, ते टॉपिक करा ना पुरे, पीवायक्यू काढा ना पंच्याहत्तर एक्झामचे जे कोणते आता झाले ना आपण म्हणतोय ते, पुढच्या बारा महिन्यातला सारा एक्झाम काढा आणि एक एक एमसीक्यूचा, नाही तर एमसीक्यू वाचताना उत्तर देतात त्याला अभ्यास नाही म्हणत, एक एक एमसीक्यूचा सखोल अभ्यास करणे. आणि वेळ गेलेली नाही, वेळ अजूनही हातात आहे. पुढच्या एक्झाम आपल्या हातातून जर गेल्या ना मग काहीच होणार नाही, मग काहीच होणार नाही. म्हणून हे वेळ जाऊ देऊ नका आता. ओके, आपल्याला जर कोणती गोष्ट क्रॅक करायची आहे, बरोबर आहे, त्याची आधी प्लॅनिंग करावी लागते. तुम्ही प्लॅनिंग न करता डायरेक्ट काय करता, रेग्युलेशनचा अभ्यास करता. विदाऊट प्लॅनिंग तुम्ही डायरेक्टली फील्ड वर्क करायला सुरुवात करता. अबे पहिले प्लॅनिंग केला जात असते, मग त्याला एक्झिक्यूट करा. तुम्ही पहिले काय करता का नाही मला करायचं आहे, पहिले एक्झिक्यूटच करून टाकता, डायरेक्ट कामाला सुरुवात करता. कामाला तेव्हा सुरुवात करायची, पहिले प्लॅनिंग करायची, मग दिवसाचं काम करायचं. बेस्ट वे असते अभ्यास करायचा. सेकंड शिफ्टमध्ये बघा, सुपर एलिव्हेशन म्हणजे highway, length of transition curve म्हणजे हायवे, मॅक्सिमम ग्रेडियंट म्हणजे हायवे, बरोबर आहे, conservation load passenger car unit परत highway, shape of stop sign परत हायवे, स्पीड लिमिट परत हायवे, टाईप ऑफ पेव्हमेंट परत highway, dimension analysis depend upon the okay Buckingham theory ज्याला आपण म्हणतो, ओके, वेलॉसिटी प्रोफाईल हायड्रोलॉजीचा प्रश्न, प्लास्टिक लिमिट, ओके, काय करतो आपण तीन एम एमचा रोल करत असतो, क्रॅक आली पाहिजे नाही. परत कोणता आपला जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग सॉइल मेकॅनिक्समध्ये किती सोपे प्रश्न. आता ह्या पहिल्या ह्याच्यातले तर आठ प्रश्न फक्त तुम्हाला कायच्यावर आहे, हायवेवर आहे.
हायवे आपल्याला सोपी वाटते. अबे आठ प्रश्न म्हणजे सोळा मार्क झाले ना, कुठून येईन सोळा मार्क? मग ओळखता आले पाहिजे ना. आता तर तुम्ही हे विचारलं तर बघा बरं कोणत्या टॉपिकवर विचारत अरे हे पूर्ण पहिले आठ टॉपिक काढा बरं तुम्ही. Super elevation, length of transition, gradient, okay, त्याच्यानंतर passenger unit, shape of stop sign, speed limit आणि टाईप ऑफ पेवमेंट. कोणत्या टॉपिकला टार्गेट केलाय? तीन टॉपिकला टार्गेट केलाय. कोणते कोणते? पेवमेंट डिझाईन, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण geometric design of highway second chapter आहे हायवे इंजिनिअरिंगचा, geometric design of highway, okay. आणि तिसरं विचारलं आहे ना ट्रॅफिक इंजिनिअरिंग. तीन टॉपिकला टार्गेट केलं आणि आठ प्रश्न बनवले. अबे हेच ओळखायचं आहे आपल्याला. आपले आप, आपण तेच वाचतो. हा, ते ट्रेस गेट, मेटकाल, मॅकॅडम, अबे झाले ते आउटडेटेड. किती वेळ त्याचा त्याचाच अभ्यास करा, हे करा. ओके, असे टॉपिक ओळखा लागते का हे आठ प्रश्न कोणत्या टॉपिकवर होते आणि ते टॉपिक करा लागते. मग ते प्रश्नाचे अनालिसिस करायचं, बरोबर आहे, जे प्रश्न विचारले त्याचे अनालिसिस करायचं आणि त्या टॉपिकचा अभ्यास करायचा. प्रश्न दिसला का त्या प्रश्नाचं उत्तर आणि सोबतच त्या प्रश्नाची रिलेटेड थेरी त्याचा अभ्यास करा. मेरिट लिस्टमध्ये असं कसं नाव नाही येत ना, मग मला म्हणता तुम्ही मेरिट लिस्टमध्ये नाव आलं का नाही, मग मला प्रश्न विचारा, येणार म्हणजे येणार शंभर टक्के, बरोबर आहे. फक्त थोडंसं डोकं लावून अभ्यास करायला काय वा. ओके, हां, त्याच्यानंतर ॲपरेटस तुम्हाला विचारलं होतं, लिक्विड लिमिट काढायचं, कॅसर ग्रँड ॲपरेटस असतं, कोन पेनिट्रोमीटर आपल्याकडे असतात, दोन ॲपरेटस असतात. ओके, हां, त्याच्यानंतर रिलेटिव्ह कॉम्पॅक्शन कशामध्ये मेजर करतो आपण? Compaction three, dry optimum, wet of optimum, dry density, coefficient of consolidation. Okay, त्याच्यावर तुम्हाला विचारलं होतं कोएफिशियंट ऑफ कन्सोलिडेशन काय असतं, local shear failure, loose sand, filtration, environmental engineering, M P N most probable number, environmental engineering, okay, grease and fat, environmental engineering, okay, आणि त्याच्यानंतर हाईट ऑफ इन्स्ट्रुमेंट सर्वेचा प्रश्न, okay, W C B whole circle bearing. आता हे झिरो ते तीनशे साठ मला सांगा ई लेवलचा प्रश्न आहे का ब्या? होल सर्कल बिअरिंगची रेंज किती, बरोबर आहे. म्हणजे विचार करा, अभ्यास कायचा करावा लागते. सर्वेचा प्रश्न परत, एवढे सगळे सर्वेचे प्रश्न आणि एन्व्हायरमेंटचे प्रश्न, बरोबर आहे. मग आता तुम्हीच लक्षात घ्या, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगमध्ये वेस्ट वॉटर तुम्हाला आधी बोललोय. ओके, हे grease and fat in septic tank, कुठं असते बे सेप्टिक टँक? वेस्ट वॉटर इंजिनिअरिंगमध्ये. मग काऊन नाही करून आले तुम्ही त्याचा अभ्यास? करायला पाहिजे ना. जर एवढ्या गोष्टी तुम्ही अनालिसिस, अनालिसिस म्हणजे हे नाही तो प्रश्न वाचून उत्तर सांगा, that is not analysis. Analysis कधी केलं जाते? ज्यावेळेस आपल्याला मागच्या कामात ज्यावेळेस चूक होते ना, ते चूक परत झाली पाहिजे नाही, त्यावेळेस अनालिसिस केला जात असते. चूक कुठे झाली, पण आपण चूक कन्सिडरच करत नाही आपली कधी, कधीच नाही. परत रॅन्डम सारखा अभ्यास करतो, परत रॅन्डमली अभ्यास करतो. घ्या एमसीक्यू बुक याचे घ्या त्याचे घ्या. कुणी म्हणते आमच्या याच्यातले तेवढे प्रश्न आलते, तो म्हणते आमच्या याच्यातले तेवढे आलते, येत कोणाचं भेंड नाही, बरोबर आहे. मी म्हणून राहिलो का टॉपिक वाईज अभ्यास करा, टॉपिक वाईज. ओके, परत एमसीक्यू वाचू नका. एमसीक्यू वाचणं म्हणजे अभ्यास नाही, मी आताही सांगतो. एमसीक्यू जर तुम्हाला दिसतंय ना, आता जसं आपण पंच्याहत्तर ते मी तुमची एक्झाम हे घेणार आहे, पूर्ण भारतात पंच्याहत्तर ज्या पेपर झाला लास्ट बारा महिन्यात, बरोबर आहे. त्याच्यात एमसीक्यू वाचून ते क्लिक करणं ते जमत नाही. एमसीक्यू सांगन, त्याचा पुरे परी इन्फॉर्मेशन देईन, पुरी पुरा टॉपिक कव्हर केला जाईल आणि त्याच्यानंतर मग काय प्रश्न विचारले जाऊ शकतात अजून त्याची थेरी, that is study. त्याला अभ्यास म्हणते गदाईवा. आणि आपण बघ ते कोणी म्हणते आमच्या आमचं आमचं पुस्तक आमचं पुस्तक. अबे किती सिलेक्शन आहे, बरोबर आहे. तुमचं काही नसेल सिलेक्शन झालं असं नसते राजायवा, बरोबर आहे. मार्केटिंग करा, बिंदास करा, पण खरी करा, खोटी नाही. आणि आपण कोणी म्हणते आमच्या याच्यातले चाळीस पैकी चाळीस आले, अरे बापरे घे त्याचं पुस्तक, आणि पुढच्या एक्झामला त्याच्या याच्यातले येतच नाही. मग अबे प्रश्न रिपीट नाही होत, टॉपिक रिपीट होत असते. हे तुम्ही पहिले तुमच्या डोक्यात टाका आणि तसा अभ्यास करा जर दोन हजार पंचवीस मध्ये सिलेक्शन पाहिजे असेल तर, बरोबर आहे. हां, पुढचा टॉपिक. ओके, क्लोजिंग एरर, परत सर्वे बघा, सर्वे, ओके सगळे प्रश्न, survey, environment, geotech, structure, irrigation, संपला, संपलं, बस. पाच सहा टॉपिक वरती प्रश्न होते रे भाऊ सगळे याच्यात, बरोबर आहे. पाच सहा सब्जेक्ट होते आणि तेवढेच टॉपिक त्याने दिलेले होते. ओके, हा हे बघा, एन्व्हायरमेंट इंजिनिअरिंग, रिसायकल, रिसायकल कुठे येते रे भाऊ एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग मध्ये? वेस्ट वॉटर, बरोबर आहे. आपल्याकडे एक टॉपिक आहे कोणता? Solid waste management. कुठं आहे? Solid waste management. थोडी टॉपिक कायचा आहे? वेस्ट वॉटरचाच होय. Solid waste management, reuse, recycle, recovery, three R's, four R principle, three R principle, हे वय ते. आपण ते अभ्यासच करत नाही, मग कसं काय आपलं सिलेक्शन होईल? परत ग्रेडियंटवरती प्रश्न. ग्रेडियंट म्हणजे काय? हायवेचा topic, compensated gradient, grade compensation, सगळ्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी मार्क विचार प्रश्न विचारलेले होते. What is the S I unit of weight density? S I unit K G per meter cube. काय कठीण होतं याच्यात? डेन्सिटी, डेन्सिटी म्हणजे काय असते बे? डेन्सिटी म्हणजे असते मास अपॉन व्हॉल्यूम. मास कायच्यात घेता बे? केजी मध्ये घेता. व्हॉल्यूम कायच्यात घेता बे? मीटर क्यूब मध्ये घेता. केजी पर मीटर क्यूब. काय कठीण आहे बे पेपर? वेंचुरीमीटर, हायड्रोलॉजीचा topic. What is the main source of pollutant? हे बे एन्व्हायरमेंट, वेस्ट वॉटर इंजिनिअरिंग. हे लेखा तुम्ही जोपर्यंत डोक्यात टाकणार नाही ना, मी खरं सांगतो, सिलेक्शनची तुम्ही गॅरंटी ठेवू शकत नाही. म्हणून ते रॅन्डम अभ्यास सोडा, आताही सांगतो, बिलकुल सोडून टाका ते. ते झाली एक्झाम का दुसऱ्या एक्झामसाठी भक्कन घेता ते एमसीक्यू बुक, ते एमसीक्यू बुकनं सिलेक्शन होणार आहे का बे? भेंडा आपल्याला टॉपिक माहित नाही, काही माहित नाही, कसे काय सिलेक्शनची तुम्ही हे करता? ओके, शिफ्ट थ्री मात्र थोडीशी दोन शिफ्टपेक्षा थोडी टफ होती टेक्निकलच्या याच्यामध्ये जर विचार केला तर, not tough, moderate लेवलची थोडी बघायसाठी आलेली होती. Okay, F by M ratio in activated sludge, कुठं असते बे ऍक्टिव्हेटेड स्लज? कुठं पाहिला हा topic? Environment engineering, waste water engineering, एन्व्हायरमेंटमध्ये waste water. त्याच्यानंतर okay, coefficient of passive pressure तुम्हाला या ठिकाणी विचारलं होतं. Okay, active earth pressure, passive earth pressure, earth pressure at rest. काय आता याच्यात काही याच्यात काही कठीण आहे? काहीच नाही. Medium to high organic plastic silt, त्याच्यानंतर granular soil compaction, seepage flow, lift force, flow in water under the bridge, can't provided, परत हायवेचा topic, prismatic compass, survey, delta, irrigation, irrigation, highway, survey, environment, एवढंच टॉपिक विचारून राहिले. तिन्ही शीटमध्ये एवढेच टॉपिकचे रेंजमध्ये विचारून राहिले. ओके, कॉम्पॅक्शन सेकंड शिफ्टले कॉम्पॅक्शनबद्दल होती, फर्स्ट शिफ्टले होता प्रश्न आणि थर्ड शिफ्टले आहे. फक्त प्रश्न बदलला, टॉपिक सेम आहे. प्रत्येकाला सेम प्रश्न विचारला. तिन्ही शीटमध्ये कॉम्पॅक्शनवर वेगवेगळा प्रश्न आहे, पण टॉपिक कॉम्पॅक्शन एकच आहे ना. इथूनच समजा लागते भाऊ, प्रश्न बदलत असतात, टॉपिक बदलत नाही. ओके, फ्राउड्स नंबर काय आहे, टाइम मीन स्पीड, सर्वेचा हे केबल विथ युनिफॉर्म लोड, स्ट्रक्चरचा प्रश्न, Webster meter, soil mechanics, theodolite centering, void रेशिओची definition, soil mechanics, noise range, waste water म्हणजे आपला याचा पार्ट, पोल्युशनचा पार्ट, एन्व्हायरमेंट इंजिनचा, S S D, stopping sight distance, सर्वेमध्ये एरर सांगा होतं, एरर विचारली होती, स्ट्रेन, परत तुम्हाला कायच्या कायच्याबद्दल माहिती, स्ट्रक्चरचे टॉपिक. ओके, म्हणजे हे जे कोणते टॉपिक या ठिकाणी त्या सांगितले ना तुम्हाला, सिमेंटमध्ये hydration, building material, Morse theory. बघा मोर्सवरती प्रश्न सेकंड शिफ्टवरती होता, थर्ड शिफ्टवरती होता, पण प्रश्न वेगवेगळे होते. मोर्स थेरी कुठे आहे, जिओटेचा टॉपिक आहे, उडकून टाकायचा तो टॉपिक मोर्स थेरीचा, चुकलाच नाही पाहिजे प्रश्न त्याच्यावरचा. अशा प्रकारे अभ्यास करा ना, ते जीवनात कधी पस्तावा तुम्हाला येणार नाही, लक्षात ठेवा. पण आपण असा अभ्यास आपल्याला करायचाच नाही आहे, एवढं तुम्हाला या याच्यावरून सगळं दिसून येत आहे, बरोबर आहे. तर हे सगळे टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारलेले होते. तर आता एवढे टॉपिक मी काही वाचला वाचत नाही, हे सगळे टॉपिक मी तुमच्या कुठं टाकतो, टेलिग्राम चॅनलवर टाकतो आपल्या. ओके, तर टॉपिक ओळख जा आणि इमानदारीने अभ्यास करा. महाट्रान्सको एक्झाम तुमची ऑगस्ट महिन्यात होणार आहे, हातातून जाऊ देऊ नका. आणि पुढे डब्ल्यू आर डी आहे, पुढे डब्ल्यू सी डी आहे, ह्या सगळ्या एक्झामसुद्धा आपल्या हातातून गेल्या पाहिजे नाही. आजच ठाणे महानगरपालिकेची जाहिरात आली, आणखी बिरा माय मायदर कोणती ते एक महानगरपालिका आहे, ओके, मीरा भाईदर, हां, त्याचीसुद्धा जाहिरात लवकरात लवकर येणार. सगळ्या महानगरपालिकेच्या जाहिरातीसुद्धा येणार आहे. इमानदारीनं अभ्यास करा, स्मार्ट वेनं अभ्यास करा, बरोबर आहे. क्वांटिटेटिव्ह अभ्यास करू नका, क्वालिटेटिव्ह अभ्यास करा, नक्की तुमचं सिलेक्शन नक्की होणार, बरोबर आहे. उद्यापासून आपली अंतिम शस्त्र टू पॉईंट ओ बॅच, ज्यामध्ये सगळ्या एक्झाम या कव्हर केल्या जाणार आहे. एकाच बॅचमध्ये सगळ्या एक्झाम कव्हर करणारी एक एक मात्र बॅच. ओके, त्याची सुरुवात उद्यापासून होत आहे. पहिले लेक्चर मी उद्या त्या बॅचवरती घेणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना रक्षाबंधन निमित्त त्या बॅचवरती ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट हवं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून त्या बॅचची इन्क्वायरी करायची आहे. आज शेवटचा दिवस आहे, ओके, डिस्काउंटचा. तसंच लक्षात घ्या, जे मी आत्ता बोललो, बारा महिन्यामध्ये पूर्ण भारतामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचे जे कोणते प्लस पंच्याहत्तर प्लस एक्झाम झाल्या, या संपूर्ण पंच्याहत्तर प्लस एक्झामचं संपूर्ण अनालिसिस, प्रत्येक एमसीक्यू, प्रत्येक एक टॉपिक या बॅचमध्ये आपण कव्हर करणार आहे, जे सुरुवात तेवीस ऑगस्ट पासून होणार आहे. तर जवळपास एकशे ऐंशी तास ही बॅच चालणार आहे, वन एटी आवर्स, एकशे ऐंशी तास आपल्याला लागेल पंच्याहत्तर एक्झामचं पूर्ण विश्लेषण करण्यासाठी, पूर्ण त्या पंच्याहत्तर एक्झामला तोडण्यासाठी, जेणेकरून शहात्तरवी एक्झाम जे कोणती आता होणार ना, त्याच्यामध्ये आपल्या पोरांचं सिलेक्शन झालं पाहिजे.
बरोबर आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिले प्लॅनिंग करू आपण आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याला एक्झिक्यूट करा. हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन कन्फर्म. एकावन्न रुपयामध्ये तुम्हाला फक्त ही बॅच मिळत आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना ही बॅच परचेस करायची आहे, लिंक सुद्धा आपण आपल्या चॅट सेक्शनला डिस्क्रिप्शनला टाकलेली आहे. लिंक करून जर एरर येत असेल, मल्टिपल पोरं सेम टाइमला त्याला बघत आहे, म्हणून ॲपवरून परचेस करा डायरेक्टली त्याला. The infinity सिव्हिलचं ॲप, the infinity civil या ॲप्लिकेशनवरून हे आपल्याला बॅच तुम्हाला बघायला मिळणार असेल. तिथून पण नसेल तुम्हाला ॲक्टिवेट करताय तर eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही, अ, त्याचं, अ, ह्या बॅचचा इन्क्वायरी करू शकतात. पंच्याहत्तर plus T C S I B P एसच्या संपूर्ण प्रश्नपत्रिकांचं सविस्तर विश्लेषण यामध्ये घेतलं जाणार आहे. तीन महिन्यापर्यंत ही बॅच राहणार आहे. किती महिने? थ्री मंथ्सपर्यंत बॅच राहील फक्त एकावन्न रुपयांमध्ये. ओके, अंतिम शस्त्र बॅच बारा ऑगस्ट म्हणजे उद्यापासून या बॅचची आपल्याकडे सुरुवात होत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन करायचे आहे, नंबर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, eight six eight six three four nine four nine four किंवा nine one five six two three two three one five किंवा nine one five six two six two six five nine, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.